नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं M P S C P Y Q base one mark fix सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नाही का विज्ञान या घटकातील महत्त्वाचे टॉपिक पाहूया, ज्याच्यावर आयोग वारंवार प्रश्न विचारते आणि आपण असे घटक घेऊ ज्याच्यावर मार्क फिक्स भेटला पाहिजे. तर चला चला तर पहिला टॉपिक पाहूया, ध्वनी. ध्वनीमध्ये आपल्याला नाही का त्याच्या माध्यमावर क्वेश्चन येताना दिसते. म्हणजे ध्वनीचा वेग सर्वात जास्त कशात असते तर ते स्नायूमध्ये असते, त्याच्यानंतर द्रव, मग त्याच्यानंतर वायू आणि स-, सर्वात कमी निर्वात पोकळी, म्हणजे निर्वात पोकळी ध्वनीचा वेग हा शून्य असतो, हे लक्षात ठेवा. परंतु हे जे माध्यम आहे ध्वनीचे आहे याच्या उलट प्रकाशाचा वेग असते, म्हणजे प्रकाशाचा वेग सर्वात जास्त कशात असते तर निर्वात पोकळीत असते, बघा क्रम. आणि त्याच्यानंतर वायू, द्रव आणि नंतर स्नायू, बघा हे उलट क्रम आहे याचा. आणि याचा कसा इ-, इथून सरळ आहे, समजा हे लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला कंपॅरिझन करताना सुद्धा लक्षात राहते. त्यानंतर ध्वनी ही लहरी कोणती आहे तर ती अनुतरंग लहरी आहे, म्हणजे लॉंगिट्यूड वेव्ह आहे, लॉंगिट्यूड वेव्ह आहे. म्हणजे अनुतरंग म्हणजे काय, यामध्ये नाही का लहरी मा-, मागे पुढे होते, हे व्याख्या आहे तिची, मागे पुढे, याच्यावर प्रश्न आहे, जसा सिलेंडरवर क्वेश्चन आला तर लक्षात ठेवा. आणि अवतरंग लहरीमध्ये काय होते, लहरी जी असते ती वर खाली असते, त्यामुळे हे, अ, त्याला आपण अवतरंग म्हणतो. अनुतरंग लहरीची दिशा जी असते ती समांतर असते आणि अवतरंग लहरीची जे, अ, म्हणजे दिशा असते ते लंबरूप असते. एवढा फरक लक्षात ठेवा आणि व्याख्या लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे लक्षात कसं ठेवायचं, ध्वनीमध्ये न आहे, अणुमध्ये न आहे, मग अवतरंग तुमचं लक्षात राहते. त्याच्यानंतर बघा प्रश्न ज्या ध्वनीवर आवाजाची रेंजवर असते, म्हणजे बा आवाज इन्फ्रासॉनिक लहरी, ऑडिबल, अ, ऑडिबल ज्याला आपण माणूस ऐकू शकते त्या लहरी, अल्ट्रासॉनिक लहरी, याच्यावर क्वेश्चन असते की बा हे दिलं जाते वीस हर्ट्ज पेक्षा जर कमी लहरी असेल त्याला आपण इन्फ्रासॉनिक म्हणतो. लक्षात कसं ठेवायचं, वीस हर्ट्ज लक्षात ठेवायचं, वीस हर्ट्जच्या आत म्हणजे इनचा अर्थ काय होते आत, म्हणजे वीस हर्ट्ज पेक्षा जर कमी असेल त्याला म्हणतो इन्फ्रासॉनिक. इंग्लिश मध्येच वाचायचं, श्राव्यातील ध्वनी अवश्राव्य ध्वनी वाचायचं नाही, कन्फ्युजन होते. आणि अल्ट्रासॉनिक लक्षात ठेवा, अल्ट्रासॉनिक म्हणजे काय वीस हजारापेक्षा जास्त, म्हणजे हे लक्षात ठेवायचं. आणि ऑडिबल जे असते ते वीस ते वीस हजारच्या या दरम्यानची जर लहरी असेल ती आपल्याला ऐकू येते, म्हणजे किती सोपं जाते, वीस, वीस ते वीस हजारच्या दरम्यान हे रेंज असते. आणि वीस पेक्षा जर कमी असेल तर इन्फ्रासॉनिक, आणि वीस हजार पेक्षा जास्त असेल तर अल्ट्रासॉनिक, आणि ऑडिबल म्हणजे याच्या दरम्यान. हे व्याख्या याच्यावर प्रश्न आहे बरेच. त्यानंतर लक्षात ठेवा डॉपलर परिणाम आलता आपल्याला. डॉपलर परिणाम म्हणजे काय असते, अ, ध्वनीची नाही का वारंवारता बदलत असते, याच्यात एवढंच लक्षात, वारंवारतेत बदल होते एवढ्या लक्षात ठेवा. आणि ध्वनी संबंधी आहे. आणि ध्वनीची तीव्रता आपण डेसिबल मध्ये मोजतो. निनाद माहिती आहे तुम्हाला, आवाज स्पष्ट यासाठी आहे, मी फक्त पॉईंट सांगत आहे, नंतर मी डिटेल घेईन, तुम्हाला जर वाटलं तर घ्या. प्रतिध्वनीवर आलेला आहे, प्रतिध्वनी कसा सतरा पॉईंट दोन मीटरची गरज असते, एकूण तिकडून चौतीस पॉईंट चारचा अंतर असते. प्रतिध्वनी म्हणजे काय, आपल्याला ते ऐकू येते बा, आपला ध्वनी दोनदा ऐकू येते त्याला. ध्वनीच्या वेगावर सुद्धा प्रश्न आहे, म्हणजे याच्यावर सूत्रावर सुद्धा प्रश्न आहे. ध्वनीचा वेग काढा म्हणते, तरंग लांबी वारंवारता दिली जाते, ते आपण काढतो. हे राज्यसेवेतच प्रश्न आलेला सूत्रावर, ते सुद्धा घेऊ नंतर आपण. ध्वनीचा वेग सर्वात जास्त कशात असते ह्याचा क्रम नाही का दिलेला आहे कुठं आपल्या स्टेट बोर्ड मध्ये, हे तुम्ही एकदा बघून घ्या किंवा मग नंतर मी जेव्हा व्हिडिओ बनवणार त्यावेळेस मी डिटेल घेईन की सर्वात जास्त अल्युमिनियम मध्ये असते, निकेल मध्ये असते, ते पाहू. त्यानंतर याच्यावर प्रश्न आहे की ध्वनीच्या म्हणजे ध्वनीचा हवेतील वेग तापमान एक अंश सेल्सिअस वाढवण्यासाठी किती बा मीटर आपल्याला तापमान वाढवावं लागेल, तर त्याचं उत्तर आहे एकसष्ट सेमी. पण पुस्तकात झिरो पॉईंट एकसष्ट मीटर दिलेलं आहे, कारण हे मीटर मध्ये आहे, सेमी आहे. ज्यावेळेस आपण सेमी मध्ये कन्वर्ट करतो तर शंभर न गुणतो, हे लक्षात ठेवा. हा. त्यानंतरचा आहे सोनार तंत्रज्ञानावर क्वेश्चन आहे, ज्याला आपण साऊंड नेव्हिगेशन रँकिंग असे म्हणतो. याचं काम काय, हे समुद्राची खोली मोजते. आणि यामध्ये सोनार तंत्रज्ञानामध्ये कोणत्या लहरी राहते, तर अल्ट्रासोनिक लहरी राहते. याच्यावर प्रश्न आला नाही पण याच्यावर आला, हे लक्षात ठेवा. म्हणजे ध्वनीबद्दल हे एवढे इम्पॉर्टंट टॉपिक आहे, याच्यावर क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर बघू आपण प्रकाश, प्रकाशाचा वेग पाहिला आपण, अवतरंग लहरी जरी पाहिला. त्याच्यानंतर इथे हे चार प्रकारावर प्रश्न आहे या, म्हणजे अपवर्तन म्हणजे काय, अपवर्तन म्हणजे काय शॉर्टमध्ये सांगतो की ज्याला एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जर गेलो आपण त्याला आपण अपवर्तन म्हणतो. याच्या एक्झाम्पलवर उदाहरण, उदाहरण कसे माहित आहे का, जसं की आपण म्हणतो ना एखाद्या समजा पाण्याच्या डबकीमध्ये जर आपण पैसे टाकले तर ते वर भासल्यासारखे वाटते, राज्यसेवाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपण म्हणतो ना की बा सूर्य सूर्य नाही का आता मावळताना तांबूस रंगाचा दिसते, ही अशी एक्झाम्पल आहे, मी ती नंतर घेईन. अपस्करण, या अपस्करण मध्ये नाही का रंग येते, फक्त रंगाचे विभक्तीकरण, कोणता रंग कसा विभाजित होते, रंग शब्द आला तर महाराजा अपस्करण, ते नंतर घेऊ आपण. विकिरण म्हणजे काय, जसं आपण म्हणतो ना आका आकाश निळा आहे, काहून तिथं निळ्या रंगाचं विकिरण झालेलं आहे, म्हणून इथं शब्द आहे निळ्या रंग, जिथं ज्या ज्या कलरचं विकिरण राहील तो कलर दिसणार आपल्याला, हे लक्षात ठेवा. त्यांचं पूर्ण आंतरिक परावर्तन राज्यसेवाला प्रश्न आहे, कंबाईन आलेला नाही, लक्षात ठेवा. पूर्ण आंतरिक परावर्तनच्या व्याख्येवर तर नाही आपण उदाहरणार आहे, तिचे उदाहरण लक्षात ठेवा. हिरा चमकणे, ऑप्टिकल फायबर ज्याला आपण प्रकाशीय तंतू असे म्हणतो, मृगजळ ज्याला आपण मिराज असे म्हणतो, याच्यावर सुद्धा प्रश्न आहे. हे चार याच्यावर लक्षात. इंद्रधनुष्यावर तर प्रश्न आहे, इंद्रधनुष्य कसा तयार होते, ते कसा होते, प्रकाशाचे अपवर्तन, अपस्करण, मग आहे त्यांनी पूर्ण आंतरिक परावर्तन. बाह्य बाह्य गोष्टी येत नाही, म्हणजे इथे येईन पूर्ण आंतरिक परावर्तन आणि तिथं शब्द टाकीन पूर्ण बाह्य परावर्तन, तर बाह्य नाही हे विधान चूक राहील ना. इंद्रधनुष्यमध्ये किती रंग असतात, सात. या सात रंगावर प्रश्न आहे, कसा, तरंग लांबीनुसार क्रम लावा, तर तरंग लांबीनुसार क्रम लक्षात ठेवा. Tricks Roy G B I V म्हणायचं, Roy G B I V, रॉयचा आरचा आला का रेड, ओ म्हणजे ऑरेंज, वाय म्हणजे येलो, जी म्हणजे ग्रीन, बी बी म्हणजे ब्ल्यू, इन म्हणजे आय म्हणजे इंडिगो, इंडिगोचा अर्थ होते पारवा, व्ही म्हणजे व्हायलेट याचा अर्थ जांभळा. हे तरंग लांबीनुसार. पण जर तुम्हाला विचारलं कलरचा वारंवारतेनुसार किंवा विचलन कोणानुसार किंवा वाकलेला नुसार असा हाय प्रश्न, तर ते याच्या उलट करून टाका असं फक्त, म्हणजे इथून सुरुवात करायची व्हायलेट पासून. हा, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर या प्रकाशमध्ये डोळा जे फार फेमस आहे, कारण की डोळ्यावर प्रश्न आहे. डोळ्यावर कसे प्रश्न आहे तर कॉर्निया, रेटिना, पुपिल, इरिस याच्यावर प्रश्न आहे. तर लक्षात ठेवा शॉर्टमध्ये, ज्यावेळेस आपण डोळे दान करतो त्यावेळेस आपला हा, हा भाग दिला जाते. कॉर्नियामध्ये रक्त नसते. सर्वप्रथम प्रकाश कुठे येते असा प्रश्न आला तर लक्षात ठेवायचं कॉर्नियामध्ये. आणि रेटिना काय इथं काय करते माहिती आहे का, रेटिनावर जे आपण म्हणतो ना प्रतिमा बनत आहे किंवा इमेज बनत आहे ती रेटिनावर बनते. त्याच्यानंतर लक्षात ठेवा इरिस, इरिस काय करते तर प्रकाशावर नियंत्रण ठेवते, हे सब लक्षात ठेवा. पण सर्वप्रथम प्रकाश कुठे होते प्र-, म्हणजे प्रवेश करते तर कॉर्निया लक्षात ठेवा. पुपिल जी असते आपली बुबडी, त्याची छिद्र असते, मी शॉर्टमध्ये सांगतो नंतर, आता फास्ट होईल. आणि हे, हे झालं आपल्या प्रकाशाबद्दल, याच्यावर सुद्धा क्वेश्चन आहे. याच्यानंतर आपल्याला लहरीवर क्वेश्चन आहे, मेन्स असो प्री असो. लहरी किती प्रकारचे असतात? तीन. यांत्रिक लहरी ज्याला आपण मेकॅनिकल वेव्ह म्हणतो, अयांत्रिक लहरी ज्याला नॉन मेकॅनिकल वेव्ह म्हणतो म्हणजे त्याला विद्युत चुंबकीय लहरी सुद्धा म्हणते, आणि तिसरा आहे पदार्थ ज्याला मॅटर वेव्ह असे म्हणतो. याच्यानंतर यांत्रिक यांच्या उदाहरणावर आहे, यांत्रिक लहरीमध्ये कोणते एक्झाम्पल येते तर लक्षात ठेवा, यांत्रिक लहरी ध्वनी लहरी आहे आणि जल लहरी आहे, पाठ करा. त्याच्यानंतर बघा अयांत्रिक लहरी कोणती आहे, प्रकाश लहरी असो, क्ष किरण, इन्फ्रासोनिक, गॅमा किरण, सूक्ष्म लहरी, दूरदर्शन लहरी, अल्ट्राव्हायोलेट रेडिओ लहरी. आणि पदार्थ लहरीवर प्रश्न आला नाही, याच्यावर आलेला आहे, ते लक्षात घ्या. प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन याला म्हणतो आपण पदार्थ लहरी. नेक्स्ट क्वेश्चन असू शकते, याच्यावर मेन्सले सुद्धा क्वेश्चन आहे, मी नंतर घेणार आहोत. आता आपण ध्वनी प्रकाश पाहिलो, याच्यानंतरचा पाहू आपण नंतरचा टॉपिक. आता महत्वाचा दुसरा प्रश्न पाहू. जसं की बघा लघुदृष्टीवर प्रश्न आपल्याला, ज्याला आपण निकट दृष्टीता म्हणतो, याच्या शॉर्ट लक्षात ठेवा. निकट दृष्टीता म्हणजे काय, या अर्थानुसारच लक्षात ठेवायचे, यामध्ये ल-, जवळचं दिसते दूरचं दिसत नाही, हे लक्षात ठेवा. आणि दूरदृष्टीतामध्ये काय असते, दूरचं दिसते जवळचं दिसत नाही, हे फरक आहे. आणि यासाठी कोणता भिंग वापरला जाते लघुदृष्टीसाठी तर अंतर्वक्र भिंग, आणि दूरदृष्टीसाठी बहिर्वक्र भिंग, याच्यावरच क्वेश्चन्स आहे. त्यानंतर मोतीबिंदू, ग्लुकोमा, काचबिंदू याच्यावर सुद्धा प्रश्न आहे. ॲस्टिग्मॅटिझम कायले म्हणते, लांबट झाल्यावर काय होते, हे पाहू आपण नंतर. हे आता आता पाहू याच्यानंतरचा टॉपिक तुमचे नाही का जवळपास नाही का चार ते पाच क्वेश्चन घेतलेले आहे मी, जवळपास तुमचे सॉल्व्ह होते. तर चला आपला आता नेक्स्ट टॉपिक पाहूया, कार्बनची अपरूपे ज्याला आपण ऍलोट्रॉप असे म्हणतो. हे तीन प्रकारचे असतात, हिरा, ग्राफाईट, फुलरिन्स. याच्यावर प्रश्न आहे, आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये डिटेल्स घेऊया, हे लक्षात ठेवा. हे स्टेट बोर्ड मधून करा किंवा संदर्भ ग्रंथातून. त्यानंतर कार्बन बारा, कार्बन चौदावर प्रश्न आहे आपल्याला. कार्बन चौदाचा शोध कोण लावला, कार्बन चौदाचा कोण लावला, अं, कार्बन डेटिंग पद्धतमध्ये कोण वापरलं जाते, स्थिर असते अस्थिर असते, डब्ल्यू लिबी पद्धत कोणती आहे, यांचे आयुष्य काय आहे, नंतरच्या व्हिडिओत पाहू. हे महत्वाचे पॉईंट येतात, याच्यात करे पाय. त्यानंतर याच्यावर प्रश्न आहे अल्केन, अल्किन आणि अल्काइन, हे शॉर्टमध्ये लक्षात ठेवा, लक्षात घ्या. हे कॉमन सूत्र आहे कोणतं, C N H twice N, हे कॉमन आहे सर्व याच्यात. फक्त लक्षात काय ठेवायचं, प्लस दोन करायचं पहिल्या याच्यात आणि शेवटच्या याच्यात मायनस दोन, बाकी सेम राहील. म्हणजे लक्षात ठेवायला सुद्धा लक्षात ठेवीन, पहिले अधिक करायचं शेवटी मायनस करायचा, बस इतकाच फरक आहे. फक्त सिक्वेन्स चुकू नका देऊ, एक मार्क नक्कीच फिक्स होते तुमचा. त्याच्यानंतर पाहूया आपण आरोग्यावर प्रश्न कसे आलेले आहे. आरोग्यावर आपल्याला जीवनसत्व या टॉपिकवर असे येते की मेदात विरघळणारे जीवनसत्व कोणते, ज्याला आपण शॉर्टमध्ये किडा लक्षात ठेवा, किडा के ई डी ए, किडा नाही का मेदात विरघळला म्हणायचं, म्हणजे चार निघून जाते, पाण्यात विरघळणारे बी सी ते आपोआप निघून जाते. यांचे वैज्ञानिक नावावर सुद्धा प्रश्न आहे जुने, जसे की बा व्हिटॅमिन ए ला कोणतं नाव म्हणते, जसं रेटिनॉल म्हणते, व्हिटॅमिन बी ला काय म्हणते, थायमिन म्हणते, व्हिटॅमिन सी ला ॲस्कॉर्बिक ऍसिड म्हणते, व्हिटॅमिन डी ला कॅल्सिफेरॉल म्हणतो, व्हिटॅमिन ई ला आपण टोकोफेरॉल म्हणतो, असे नाव आहे. जसं नायसिन, पेलाग्रा असे बरेच आहे. याचे आठ प्रकार आहे व्हिटॅमिन बीचे, ते नंतर घेऊ आपण, आता फक्त महत्वाचे घेऊ. आणि यांच्या जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणते रोग होते, जसं की बा व्हिटॅमिन डी च्या अभावी आपल्याला मुडदूस हा रोग होतो. त्याच्यानंतर व्हिटॅमिन ई मुळे नपुसकता येते, त्यालाच आपण अँटीऑक्सिडंट सुद्धा म्हणतो जीवनसत्व, हे लक्षात ठेवा. व्हिटॅमिन सी वार्धक्य विरोधी आहे, हे लक्षात ठेवा. याच्यानंतर नाही का याच्यावर डिटेल घेऊ आपण, फक्त आपण आता ठराविक टॉपिक कसे आहे ते पाहूया याच्यातले. त्यानंतर आपल्याला याच्यावर प्रश्न आलेला आता मिनामाटा रोग कशाच्या अभावी येतो, पाराच्या अभावी येतो. गलगंडा हा आयो आयोडीनच्या अभावी, इटाई हा कॅडमियमच्या अभावी, ब्ल्यू बेबी सिंड्रोम नायट्रेटच्या अभावी, ब्लॅक फूट डिसीज आर्सेनिकच्या अभावी, स्लीपिंग सिकनेस टीसी टीसी माशी किंवा ट्रायपोनोसोमा गॅबियन्स या प्रोटोझोआमुळे होतो, हे प्रश्न आलेले आहे. त्याच्यानंतर लसवर आलेला आहे प्रश्न, जसं बीसीजी लस आहे, त्याचा long form bacillus Guerin sorry bacillus Calmette Guerin हे आहे. हे बीसीजी लस कशी दिली जाते, लहान मुलाला दिल्या जाते एक वर्षाच्या आतच्या, टीबी होऊ नये म्हणून क्षयरोगासाठी, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पोलिओ लसवर प्रश्न आहे. पोलिओ लस जे दोन लसी आहे, साल्क आणि सेबिन. साल्क ही इंजेक्शनद्वारे दिली जाते आणि सेबिन तोंडावाटे, ब वरून लक्षात ठेवा, सेबिन ब वरून आपण म्हणजे बोलतो ना ब वरून, तर ब वरून तोंडावाटे दिली जाते, तोंडावाटे बोलतो म्हणून, असं लक्षात ठेवा. भारत पोलिओ मुक्त कधी झाला, तर लक्षात ठेवा सत्तावीस मार्च दोन हजार चौदा रोजी झाला. आणि देवी निर्मूलन कधी झाले भारतात, एकोणीसशे सत्याहत्तर. एक लक्षात ठेवा, पोलिओ हा डीएनए आहे का आर एन ए विषाणू आहे, तर लक्षात ठेवा जो पोलिओ हा आर एन ए विषाणू आहे. प्रश्न आलेला आहे, मी आता थोडक्यात घेत आहोत, तुम्ही नेमकी काय नक्की काय करायला पाहिजे, आर एन ए विषाणू आहे. त्याच्यानंतर कार्बोदके, प्रथिने, मेद, म्हणजे एक कॅलरी म्हणजे आपल्याला कार्बोदके आणि प्रथिनापासून किती कॅलरी मिळते, तर चार कॅलरी लक्षात ठेवा. मेदापासून ज्याला आपण स्निग्ध पदार्थ म्हणतो नऊ कॅलरी, हे लक्षात ठेवा. याच्यावर प्रिय हेपॅटायटिस सी जे आहे ते एकूण पाच प्रकारचे असतात, त्याद्वारे तीन जे आहे ते लैंगिकद्वारे किंवा रक्ताद्वारे होते, जे आहे बी सी डी. ज्याचे ट्रिक्स लक्षात ठेवा, बदक तुम्ही लक्षात ठेवू शकता. या लैंगिक द्वारेमध्ये तीन शब्द आहे लक्षात ठेवा, बदक मध्ये तीन शब्द आहे असं लक्षात ठेवा. आणि तोंडावाटी किंवा दूषित अन्न पाणीद्वारे कोणता होते, ए ई, हे लक्षात ठेवा. आणि सीई सी लस उपलब्ध नाही हे लक्षात ठेवा, एबीडी ची आहे, म्हणजे बी ची लस डी लागते, म्हणजे एबीडी लस आहे आणि सी ला नाही आहे. आणि व्हिटॅमिन जे सॉरी हेपॅटायटिस ई ए जे राहते त्याला आपण पिवळा कावळी म्हणतो, त्याला आपण पिली असे म्हणतो. आणि व्हिटॅमिन बी ला आपण पांढरा कावळी म्हणतो, हे लक्षात ठेवा शॉर्टमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला एड्सवर प्रश्न आहे, एच आय व्ही आहे. एड्स म्हणजे acquire immuno deficiency syndrome, H I व्हीचा long form सुद्धा विचारला आहे, human immuno deficiency syndrome. ELISA टेस्टचाही long विचारलेला जे एड्ससाठी वापरले जाते. एन्झाईम लिंक इम्युनोसॉर्बेंट एसे, पिवळा ताप, हे याच्यावर क्वेश्चन्स आलेले आहे. त्यानंतर सुजोटी सुकटी आताच प्रश्न आहे लेटेस्ट. सुजोटीला काय म्हणतो आपण? क्वाशिओरकर आणि सुकटीला मॉरस्मस. आता लक्षात घ्या, सुजोटी आहे, शब्द किती मोठा आहे क्वाशिओरकर, याच्यात चार शब्द आहे, याच्यात तीन शब्द आहे, मॉरस्मस मध्ये कमी आहे, असं लक्षात ठेवजा इंग्लिशमध्ये. आणि सुजोटीचं नावच आहे, सूज येते शरीरावर, आणि सुकटीमध्ये काय आहे, सोकलं जाते माणूस पूर्ण, तर त्यामुळे हे लक्षात ठेवा. फक्त फरक एवढा लक्षात ठेवा, सुजोटी जे क्वाशिओरकर आहे ते प्रथिन याच्या अभावी होते आणि मॉरस्मस प्रथिन व ऊर्जा या दोन घटकामुळे आहेत. ऊर्जा आला तर समजा मॉरस्मस आणि प्रथिन आलं नुसतं तर लक्षात ठेवायचं सुजवटी क्वाशिओरकर. आणि इ-, इथं बघा याच्यावर सुद्धा प्रश्न आहे आरोग्यासंबंधी, लैंगिकरित्या पारिषोधन रोग, ते लक्षात घ्या, गोनोरिया, सिप्लिस, रोनोडिया असं बरेच आहे, एड्स आहे, असे हेपॅटायटिस सुद्धा आहे, अशी येते आपल्याला पर्यायामध्ये. डब्ल्यू बी सी आणि आर बी सी वर प्रश्न आहे. डब्ल्यू बी सी चे पाच प्रकार आहे ना, जसे न्यूट्रोफिल, बॅसोफिल, लिम्फोसाइट, मोनोसाइट असे प्रकार आहे. आता विचारलं तर ग्रुप सी ला सर्वात जास्त पर्सेंटेज या डब्ल्यू बी सी प्रकारापैकी कोणाचा आहे, तर लक्षात घ्या न्यूट्रोफिल मध्ये सर्वात जास्त पर्सेंटेज आहे आणि बॅसोफिल मध्ये कमी आहे. याचा क्रम घेऊन नंतर आरबीसी वर विचारलेला आहे, यांचा आकार कसा आहे, डब्ल्यू बी सी चा आकार कसा आहे, द्विअंतर्वक्र कोणाचा आहे, द्विबहिर्वक्र कोणाचा आहे. कोलेस्ट्रॉलवर प्रश्न आहे, S D L, L D L, V L D L. S D L म्हणजे high density cholesterol, L D L म्हणजे low density cholesterol, V L D L म्हणजे व्हेरी लो. ते लक्षात ठेवा, हे चांगलं असते. अशा चांगले कोलेस्ट्रॉल, वाईट कोलेस्ट्रॉल असा सोपा प्रश्न आहे, याच्यावर लक्षात ठेवा, नंतर घेऊ. मलेरियावर प्रश्न आहे, जसं की मलेरिया कोणत्या डासामुळे होते, ॲनिफिलिस डासी. त्याच्यानंतर, अं, मलेरियामुळे जे प्लाझ्मोडियम प्रोटोझोआ आहे याच्यामुळे होते. हे एवढं आहे, बरेच आहे असे घटक, हे महत्वाचे आहे. हे मी तुम्हाला नाही का ठराविक पॉईंट दिलेले आहे, याच्यावर तुम्ही अभ्यास करायला पाहिजे, कारण की पी आय क्यू बेस आहे सर्व गोष्टी. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाकीच्या गोष्टी पाहू.